सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज 9 तारीख आहे, 9 जून, बराबर 180 दिवस झालेले संतोष देशमुखची हत्या. 180 दिवसात यानंतर बरेच कांड झाले, बरेच हत्याकांड झाले, बरेच हुंडाबळी झाल्या, पण संतोष देशमुखची हत्या ही मात्र या महाराष्ट्राच्या 13-14 करोड जनतेच्या जिवारी लागली. आणि मित्रांनो, सुरेश धस सांगितले होते, आमदार सुरेश धस काय म्हणाले होते? सुरेश धस म्हणाले होते, आकाचा आका, आकाचा आका स्वतः त्यांनी सांगून टाकला होता की वाल्मिक कराडाचा आका धनंजय मुंडे. आणि हे जर खोटं निघालं तर माझ्या अगोदर 200 म्हशी आहेत, अजून 200 म्हशी वाढवून मी म्हशीची धार काढत बसेल, दूध विकायचा धंदा करेल. आकाचा आका, दादा क्या हुआ तेरा वादा. काय सुरेश धस म्हणजे हिरो झाले होते एक आमदार सुरेश धस, एक महिना 2 महिने तर अक्षरशः हिरोच होते. पत्रकार बूम घेऊन त्यांच्या मागे पळायची, बोला धस साहेब बोला. धसचा गाडा कसा फस केला, धसचा गाडा फस झाला आणि मनोज दादा जरांगेंना राग आला.
धस साहेब, आज 9 तारीख आहे, बराबर 6 महिने पूर्ण झालेले आहेत. 180 दिवसानंतर सुद्धा कृष्णा आंधळे सापडत नाही, हे या राज्य सरकारच्या गृह खात्याचं फेल्युअर आहे. याच्या बाबतीत फडणवीस साहेब काही बोलणार आहेत का नाही? फडणवीस साहेब, तुमच्याकडे राफेल आहे हो. तुम्ही मुख्यमंत्री आहात. अजितदादा, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. मग हे पालकमंत्री या नात्यानं तरी सांगा, सांगा, या धनंजय मुंडे हे जर वाल्मिक कराडचे आका, तर धनंजय मुंडेचे आका कोण? त्यांच्यावर कोण आका आहे? कृष्णा आंधळे नाही सापडत. मग कृष्णा आंधळे आहे का जिवंत, हा प्रश्न महत्वाचा आहे. कुठे आहे कृष्णा आंधळे? आसमान में उड गया या जमीन खा गई? कुठे गेला तो? एक जिवंत जीव, त्याला जगायला लागणारं अन्न आणि त्याचं वास्तव्य असे नाही की तो झाडपाला खाऊन जगू शकेल, कुठेतरी त्याला रोटी रुजी असेल. कोणत्या देशात आहे, कोणत्या प्रदेशात आहे, कोणत्या राज्यात आहे, कोणत्या गावात आहे कृष्णा आंधळे? अजूनही संतोष देशमुखचा आत्मा तुम्हाला स्वर्गातून विचारतोय फडणवीस साहेब आणि अजितदादा, की कुठे कृष्णा आंधळे? नाही सापडत. हेच गृह खात्याचं फेल्युअर आहे, लक्षात ठेवा. आणि मी तर वारंवार बोलतोय, जर यामधून वाल्मिक कराड जर जामीनवर बाहेर सुटला, वाल्मिक कराडचं मकोका केस जर खरंच डिस्चार्ज झाली, तर तो सांगतो मला डिस्चार्ज करा हा मोकामधून, म्हणजे त्याचं पुढचं पाऊल होतंय लगेच न्यायालयीन जामीन. न्यायालयीन झाले की, न्यायालयीन कोठडी झाली की लगेच जामीन, संपला विषय, कार्यक्रम. पुन्हा तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. पुढे येणाऱ्या 25 वर्षानंतर ज्यावेळेस संतोष देशमुखच्या पोराला पोरग होईल, त्यावेळेस याचा निकाल लागेल काय? फास्ट ट्रॅक मध्ये चालू. त्या वैभवी देशमुखाला, त्या धनंजय देशमुखाला किती लोकांनी फोन केले? मुख्यमंत्र्यांनी फोन केला, अजितदादांनी फोन केला, एकनाथ शिंदे स्वतः भेट घेतली, काय सगळे मुख्यमंत्र्यांची भेट झाली, काय सर्व ठिकाणाहून फक्त त्यांचं सांत्वन करण्यात आलं. ते वाईट झालं आणि गुन्हेगारांना सजा होणार आहे.
तो तर म्हणतो आता मला डिस्चार्ज करा. आणि वाल्मिक कराड जर सुटला, वाल्मिक कराड जर आका, हा मेन आका आहे, कारण यामध्ये सगळ्यात मोठा दोष खरं तर आवादा कंपनीचा आहे. कारण ही घटना घडायच्या अगोदरपासून 3 वेळा आवादा कंपनीला धमक्या देण्यात आलेल्या आहेत खंडणीच्या बाबतीत, 3 वेळा. पण तिन्ही वेळा आवादा कंपनीना दिल्लीच्या ऑफिसरांनी सांगितलं की ती माणसं फार मोठी आहेत, त्यांच्या विरोधात तक्रार देऊ नका. कोण मोठे हो? मग सांगा कोण मोठे आहे, कोणाला भेटत होता तुम्ही, कोणाला भीत होता? आणि हेच प्रकरण भोवलेले आमचे धनुभाऊ, हे धनंजयजी मुंडे साहेब, आज जे तुम्हाला टाळ वाजवत भजन करत बसायची पाळी आणलेली या वाल्मिक कराडनं आणलेली, लक्षात ठेवा. अजून किती असे वाल्मिक कराड या बीड जिल्ह्यात आहेत, काढा शोधून जरा, घ्या सगळ्यांना टायरात. आणि धनंजय मुंडेंना माझा एक मित्रत्वात सल्ला आहे, एक वडीलकीचा सल्ला आहे की मुंडे, धनंजय मुंडे, तुम्ही फार कर्तृत्वान आहात, हुशार आहात, बुद्धिवान आहात. आम्ही तुम्हाला आज नाही पण 30-40 वर्षापासून पाहतोय. गोपीनाथ मुंडे सोबत आपल्या बीडमध्ये अनेक मिटिंगा झाल्या, प्रत्येक ठिकाणी आम्ही तुमच्यातलं नेतृत्व गुण पाहिलेलं आहे, वक्तृत्व पाहिलेलं आहे, कर्तृत्व पाहिलेलं आहे. पण हे सगळंच्या सगळं धुळीस मिळवण्याचं काम या वाल्मिक कराड नावाच्या माणसाने केलेलं आहे. बरं, वाल्मिक कराड धमक्या देत होता संतोष देशमुखला, कोणाच्या जीवावर? कारण तो एवढं सुद्धा एकदा म्हणाला की वर आपला बाप बसला, काही काळजी करू नका. जसं आता काल राणेचा पोरगा चिरंजीव बरळले की म्हणे देवेंद्र फडणवीस बाप आहेत. अरे काय बोलतात तुम्ही, शेवटी भावानं कान टोचले काल. आणि पुन्हा बावनकुळे तरी सावरा सावर करायला लागले की म्हणे बाप ह्या शब्दामुळे अपभ्रंश झाला, बाप हा शब्द उच्चारायला नको होता. मग सांगा त्या राणेच्या मुलाला. बरं, असे सगळ्यांचे बाप हे आका कोण आहे त्यांचे आका? मित्रांनो, काल पुण्याचे ITI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी जाहीरपणे सांगितले की सुपेकरांचे आकाश शोधणे ही काळाची गरज आहे. आज जालिंदर सुपेकर हे पुण्यातच कसं वास्तव्यास असतात, पुण्याच्या बाहेर त्यांची बदली होत नाही. आणि जालिंदर सुपेकरांना गेल्या 25 वर्षात किती राजकीय मंत्र्यांचा आशीर्वाद मिळाला, कोणत्या कोणत्या मंत्र्यांचे हात ओले केले हे जाहीरपणे सांगावं असं विजय कुंभार आणि अंजली दमाणी यांनी काल जाहीरपणे सांगितलेलं आहे. आकाश शोधा दादा, तुम्ही आकाश शोधा दादा, क्या हुआ तेरा वादा.
का पुन्हा तुम्हाला यशवंतराव चव्हाणच्या पुतळ्यापुढे जाऊन पश्चाताप, प्रायश्चित्त, मनस्ताप काय ते मनशांती, नाही तर पुन्हा विषपणा केंद्रात जावं लागेल का तुमच्या धनंजय धनुभाऊ सारखं? कारण या वैष्णवी हगवणेच्या प्रकरणामध्ये अजितदादा बाहेर आल्याबरोबर ज्यांनी जालिंदर सुपेकरांची क्लीन चिट दिली, तिथंच पोटात पाल चुकचुकली की दाल में कुछ काला है. अरे, दाल में कुछ काला नहीं, पूरी दाल ही काली है. कारण हे अधिकारी या राजकीय नेत्यांचे हात ओले करतात, त्यांना त्यांचे पैसे देतात, त्यांना खंडणी देतात, त्यांना पाहिजे तेवढी मदत करतात. कारण दर निवडणुकीला या अधिकाऱ्यांना काही टार्गेट दिलं जातं अशी माहिती आहे. काल विजय कुंभार, अंजली ते दमानिया, सुषमा अंधारे या सगळ्यांनी काल विचारले की सुपेकराचा आकाश शोधणे ही काळाची गरज आहे. कारण ही महाराष्ट्रातली 13-14 करोड जनता ही तुम्हाला माफ करणार नाही. जर या हगवणे जामीनवर सुटले, जर हगवणे निर्दोष सुटले, जर हगवणेला कुठलीच सजा झाली नाही, तर लोकांचा न्यायावरला विश्वास उडून जाईल. मित्रांनो, मला दररोज 10-5 फोन आहेत, का हो या जगात न्याय आहे का मला विचारतात, तर मी काय सांगू त्यांना मित्रांनो? आमची ही भोळी भाबडी जनता आहे माझ्या महाराष्ट्रात. या महाराष्ट्रातल्या जनतेला खोटं नाटं बोलून, भावनिक खेळून, आज ह्या मंत्र्याची संतोष देशमुख परिवाराला भेट, आज त्या मंत्र्याची संतोष देशमुख परिवाराला भेट, नुसत्या भेटी देऊन फक्त सांत्वन करून भागणार नाही मित्रांनो. जर यामध्ये खरंच हे जर गुन्हेगार जर मोकाट सुटल्याने यांना जामीन मिळाल्या तर ह्या महाराष्ट्रातल्या कायदे तज्ज्ञांचं सुद्धा फेल्युअर आहे असं मी म्हणतो. राज्यकर्त्यांचं तर फेल्युअर आहेच, पण ह्यांचे आकाश शोधणे, आकाश शोधणे ही काळाची गरज आहे की कोण यांना पाठीशी घालत होतं की एवढे भ्रष्टाचार होत असताना. हे जालिंदर सुपेकर फार वादग्रस्त व्यक्तिमत्व मित्रांनो. 2000 सालचं साताऱ्याचं वासनाकांड, सातारा शहरात एक वासनाकांड घडलं होतं. कास्टिंग काउच म्हणजे हिरोईनची निवड त्या करण्यासाठी मुलींना बोलवलं जायचं, त्यांची शारीरिक शोषण करण्याचा हा कास्टिंग काउचचा बलात्कार करण्याचा एक जबरदस्त धंदा या सातारा शहरात 2000 साली झाला.
त्यावेळेस या साताऱ्यामध्येच याच जालिंदर सुपेकरांच्या विरोधात मोर्चा निघाला होता. का तर हे जालिंदर सुपेकर म्हणे त्याच्यातले गुन्हेगारांना तर बोलवतातच, तो न गुन्हेगार आहेत त्यांना बोलवतात, राजकीय पुढाऱ्यांना बोलवतात, मोठे मोठे कोण पैसेवाले त्यांना बोलवतात, असा काहीतरी त्या सूर त्या 2000 साली म्हणजे 25 वर्षापूर्वीपासून हे वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे. तेव्हापासून ह्या व्यक्तिमत्वाला जपण्याचं काम चालू आहे. मग सुपेकरांनी काय केलंय? अर्ध तुम्ही आणि अर्ध आम्ही. नाना गायकवाड, गणेश गायकवाड यांच्यापैकी फार काही लोक म्हणजे एक दबंग परिवार आहे, दबंग परिवार हे ज्यांची दहशत, त्यांच्यावरही अनेक गुन्हे आहेत. गायकवाड परिवार आहे काही धुतल्या तांदळासारखा नाहीये, पण एक कोट्यवधीचा मालक आहे. आता नाना गायकवाड थकलेले आहेत, पण गणेश गायकवाड सुद्धा बरेच आरोप आहेत की त्यांनी सुनांचे कशा पद्धतीने छळ केले, हा गायकवाड परिवार आरोप आहे, म्हणून ते सध्या जेलमध्ये सडतायत. 1,500 कोटीचा मालक आहे, त्याला सतरंजी मिळत नाही बसायला, आणि वाल्मिक कराडला 5-5 6-6 गाद्या. मित्रांनो, अशीही चर्चा असते की ह्या 550 कोटीच्या हव्यासापोटी या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या होत्या म्हणे की तुम्ही ह्या गायकवाडच्या पिता पुत्राला टॉर्चर करा. अधिकारी म्हणले आम्ही नाही ना टॉर्चर करा, मग निलंबित. असे 5-6 कर्मचाऱ्यांना काढून टाकले. याची चौकशी झाली पाहिजे. आजच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे जर प्रकरण खरंच गंभीर, अहो मुख्यमंत्री सगळं तुम्हाला माहिती आहे, सगळं गंभीर आहे, नुसती दाल काली नाही, पुरी दाल काली आहे. अमिताभ गुप्ता पर्यंत ह्याचे तार गेलेले आहेत. या निलेश चव्हाणला कोणत्या गृहराज्य मंत्र्यांच्या आदेशानं बंदूक मिळाल्या आणि ह्या प्रत्येक बंदुकीच्या लायसन्स 300 430 लायसन्स, रिव्हॉल्व्हरचे लायसन्स पिस्तूलचे देण्यामध्ये किती करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे हे तुम्हाला माहित नाही? तरी एक गुळगुळीत घासून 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 ठराविक झालेलं उत्तर की आम्ही त्याची चौकशी करत आहोत आणि दोषीवर सजा होईल. संपला, प्रतिक्रिया संपल्या. महाराष्ट्राच्या जनतेनं बसा बोंबलत, अन्यायाच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज बुलंद करणे आणि बसा बोंबलत. कोणी किती नंदा, आमचा आपला भ्रष्टाचाराचा सोयीचा धंदा चालू आहे. का चौकशा होत नाही त्यांच्या? का ह्यांना टायरात घेतलं जात नाही? मला सांगा, जर 100 कोटीसाठी अनिल देशमुखांना तुरुंगात टाकलं जातं तर इथं तर 550 कोटी काय 300 कोटी काय? सुरेश धसांनी, तुमच्याच आमदारांनी घरचा आहेर दिलेला आहे तुम्हाला. सुरेश धसनी सांगितले की त्यांच्याकडे काय माहिती की या सुपेकरांनी 300 कोटी रुपयाची मागणी कोणाला केली? वाल्मिक कराडला केली का धनंजय मुंडेंना केली? कोणाला केली? धनंजय मुंडेंना मागायची ह्यांची ताकद नाही आहे मित्रांनो. कोण असेल ते तुम्हीच ओळखा. पण 300 कोटी 500 कोटी 100 कोटीसाठी आमच्या अनिल देशमुखांना तुरुंगात जावं लागतं, तर आता यांचं काय करायचं? लोणचं घालायचं का? अतिशय गंभीर प्रश्न आहे. या अमिताभ गुप्ता आणि सुपेकरांनी जवळपास 15 छापे घातले त्या गायकवाड परिवाराच्या संपत्तीवर, घरावर, प्लॉट्सवर, साईट्सवर, काय त्यांचे उद्योगधंदे तिथं असतील तिथं म्हणे 100 कोटी रुपयाचा गफला झालेला आहे. हे बोललं जातं. हे कोण सांगितलं? त्यांचे वकील कराड, ऍडव्होकेट कराड. मग या वाल्मिक कराडना सुद्धा सुपेकरांचा आशीर्वाद मिळाला म्हणून वाल्मिक कराडला 3 लेअरचा चपात्या मिळतोय, स्पेशल कॉफी चहा चांगल्या कपामध्ये मिळते हे सांगणाऱ्या रणजित कासलेला तुरुंगात जावं लागलं मित्र. म्हणजे इथं सत्य बोलायचं नाही, इथं खरं बोलायचं नाही. मित्रांनो, हा रणजित कासले काही धुतल्या तांदळासारखा नाही आहे. त्याच्यावर सुद्धा बरेच आरोप आहेत की त्यानं सुद्धा बरंच गुजरातमध्ये जाऊन काहीतरी डिलिंग केलेलं आहे, असे आरोप आहेत, म्हणून त्याला कावत साहेबांनी काढून टाकलेले आहे. आणि हा कावत साहेबावरच आरोप करतो. हे सगळे भ्रष्ट बरबटलेल्या ह्या कटार गंगेमध्ये न्हावून निघालेले हे सगळे राजकीय प्रशासन, राजकीय नेते, हे अधिकारी आणि गुन्हेगारीतले आका, आता खरी जबाबदारी आहे देवेंद्रजी फडणवीस तुमची, खरी जबाबदारी आहे अजितदादा तुमची आणि खरी जबाबदारी आहे एकनाथ शिंदे साहेब तुमची. या तिघावर ही मदार आहे. आज 9 तारीख आहे म्हणून मला आवर्जूनपणे आज ह्या संतोष देशमुख प्रकरणावर मी थोडंसं जास्त बोलतोय मित्रांनो, कारण अजूनही लोकांच्या मनामध्ये शंका आहे. का हो म्हणजे मला फोन येतात, खरं सांगतो तुम्हाला, का हो वाल्मिक कराड सुटणार का हो? का हो एवढी उत्सुकता लोकांना कशामुळे? का तर जनतेचा, लोकांचा आता विश्वास राहिलेला नाही. कारण मला सांगा, ज्या आयुष्यामध्ये सूर्यदस आका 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 करत होते तो बोका भा भा कुठे गेला आता? आता का बोलत नाहीत ते? मित्रांनो, इथं सगळं सत्तामधून संपत्ती आणि संपत्तीमधून सत्ता हे चाललेलं दुष्ट चक्र आहे. यामध्ये अडकलेली ही न्याय व्यवस्था, यामध्ये अडकलेले हे राजकीय नेते आणि यामध्ये अडकलेले हे आका, आणि आकांचे आका शोधण्याचं काम आता मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना करावं लागणार आहे. मित्रांनो, ही जबाबदारी त्यांच्यावर आहे की जनतेचा विश्वास तुम्हाला पात्र करावा लागणार आहे, तर पुढच्या निवडणुका तुम्हाला जिंकता येतील, नाहीतर ह्या दोन प्रकरणामुळे ह्या महायुतीची वाट लागू शकते असं माझं स्पष्ट मत आहे. हगवणे प्रकरण आणि वाल्मिक कराड प्रकरण जर हे दोन्ही जामीनवर आले तर युतीचा खेळ खल्लास, सगळ्या जागा जाऊ शकतात. आणि प्रचाराचे मेन मुद्देच हे आघाडीचं सरकार, हे आघाडीचे जे काही काँग्रेस असेल, शिवसेना असेल, आता राज ठाकरे ठाकरे सुद्धा सामील होण्याची शक्यता आहे आणि त्यांनी जर आवाज उचलला तर ह्यांचा कार्यक्रमच झाला. मित्रांनो, अतिशय विषय गंभीर आहे. फक्त आमचं एकच मत आहे की या आकांचा आकाश शोधणे हे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे. गुळगुळीत गारगोटीसारखं घासून साफ केलं उत्तर आता जनतेला नको, आता ठोस कारवाई पाहिजे, ठोस कारवाई. आणि आवादा कंपनीच्या ज्या तीन चुका झाल्या की ती आवादा कंपनीने जी अगोदरच तक्रार दिली नाही, नाहीतर ही 9 डिसेंबर उजाडत नव्हती आणि संतोष देशमुख आपल्यातून जात नव्हता, आज जिवंत असला असता आपल्यामध्ये. म्हणून मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला त्या प्रकाराकडे लक्ष वेधवायचं आहे की एक ऑडिओ क्लिप अंजली ते दमानिया यांनी रिलीज केली होती की ज्यामध्ये आवाज आहे की त्या खरेदीमध्ये माझं नाव घेऊ नको, गुप्ताचं नाव घे, अजून कोण बोर्डे कोरडे त्यांचं नाव घे, पण माझं नाव घेऊ नको. मग तो म्हणणार तिकडून माझा काय फायदा आहे, मग हे म्हणणार इकडून तुझा फायदा करू ना, 100% करू, कारण त्यांना 100% खात्री की वर माझे आका बसलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच आकाचा आका आहे? खरंच राजकीय आका यांना संरक्षण देत आहेत आणि खरंच हे आका बाहेर येणार आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये तुमच्या आमच्या कररूपानं जमलेल्या पैशावर दरोडा टाकणार? आपल्या आपल्या भावना व्यक्त करा, आपलं मत व्यक्त करा आणि तुम्ही सुद्धा सांगा की तुमच्या मनात काय आहे, की कोण आका असू शकतो या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना सांभाळणारा. जरूर कमेंट्स मध्ये लिहा, मी तुमच्या कमेंटची आवर्जूनपणे वाट पाहतोय. आणि श्रद्धांजली अर्पण करा संतोष देशमुखला. आणि एक अजून साकड मला घालायचे महाराष्ट्र सरकार की काही करा, राफेल मागवा, सिंदूर करा, ऑपरेशन करा, काय करायचे करा, पण तो जो कृष्णा आंधळे फरार आहे त्याला शोधा. त्याच्याशिवाय पुढेची कडी जुळणार नाही आणि त्याच्याशिवाय ह्या गुन्हेगारांना सजा होणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कृष्णा आंधळे सापडेल? तुमच्या कमेंटची मी वाट पाहतोय. भेटूया उद्या नवीन विषयासह. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.